तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आता उद्या दिनांक आहे 18 मे, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये पाऊस पडणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल जर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं की राज्यामध्ये पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये जे आपल्याला जसं मे महिना सुरू झाला आहे तेव्हापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पाऊस काय अजूनही थांबना, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, रोज आपल्याला कुठे ना कुठे पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच उद्यासुद्धा आपल्याला जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळजवळ म्हणायचं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यानसुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये पडणार आहे तर याचा आपण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जे आहे शेतकरी मित्रांनो, आता रात्रीचे जे आहे 7 वाजलेले आहे आणि शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर पाहायचं म्हणलं तर आज रात्रीच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा हवामान अंदाज आधी पाहूया. कारण की आज रात्री आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल तर याचा हवामान अंदाज आपण ज्या या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे बार्शी, तसेच जे आहे उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, तुळजापूर, बार्शी, तसेच लातूर, निलंगा, उमरगा आणि जे आहे सोलापूर, अक्कलकोट, इचलगाव, पंढरपूर, सांगोले हा जो पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्याचा जो भाग आहे त्या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आपला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इतर जसं की बीड जिल्हा, आज अहिल्यानगर, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान तुरळक ठिकाणी काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पाहायचं म्हणलं तर सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा च्या आसपासचे जे तालुके आहेत, ते गाव आहेत, त्या गावामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. जसं की शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आजचे जसे वातावरण आहे, आपल्याला जसे आजचे वातावरण पाहायला मिळाले तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण आपल्याला राहणार आहे. म्हणजे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपलं हवामान जे आहे सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला उद्यासुद्धा दुपारनंतर पावसात जे आहे पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्याच्या नंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारच्या दरम्यान पुणे जिल्हा तसेच जे आहे सातारा, सांगली, मुंबई, दापोली, रत्नागिरी तसेच जे आहे जो कोकणपट्टीमध्ये सातारा, सांगली, रत्नागिरीचं आणि तसेच नाशिक जिल्हा या भागामध्ये जे आपल्याला दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आपल्याला जे आहे त्यानंतर उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायचं म्हणलं म्हणजे उद्या दुपारनंतर 4 ते 5च्या दरम्यान राज्यातील जे आहे पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर तसेच अहिल्यानगर, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे तसेच जे आहे अकोला, अमरावती, वर्धा, लोणार, पुणे, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, जळगाव म्हणजे या सर्व भागामध्ये जे आपला आज शेतकरी मित्रांनो आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान सुद्धा आपलं जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील म्हणजे लातूर जिल्हा तसेच जे आहे सोलापूर जिल्हा उद्यासुद्धा त्याच भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज ज्या भागामध्ये रात्रीच्याला पाऊस पडणार आहे त्याच भागामध्ये उद्यासुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्या सायंकाळच्या दरम्यान मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ या सर्व भागामध्ये जे आपला सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सर्वात जास्त पाऊस जर पाहायचा म्हणला तर रात्रीच्या दरम्यान जे आपला लातूर जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडेल आणि जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान लातूर जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला दुपारच्या दरम्यान जे आहे मुंबई, पुणे तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे पुणे जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगर, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला हा जो पाऊस आहे हा पाऊस कधी उघडणार याचा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना ठिकाणी पडलेला आहे. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जसा मे महिना सुरू झालेला आहे तेव्हापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अजूनही पाऊस आपल्याला रोज रोज कुठे ना कुठे म्हणजे राज्यामध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. म्हणजे जसं की हवामान अभ्यासक panjab dakh यांनी सांगितलं होतं की राज्यामध्ये जे हा जो पावसाचे वातावरण अजून आपल्याला जे आहे 30 मेपर्यंत म्हणजे हा जो पूर्ण महिना आहे या पूर्ण महिन्यामध्ये जे आपल्याला हा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जसं की राज्यामध्ये आपण सुद्धा सांगितलं होतं की राज्यामध्ये सुरुवातीलाच आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जसं हा जो पाऊस आपल्याला जो पाहायला मिळणार आहे 12 तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि जसं की 12 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली तेव्हापासून आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये जवळजवळ 30 तारखेपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो तसेच आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जसं का पावसासाठी आता उघडी प्राण म्हणजे पावसाची फक्त जे आहे हवामान रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार, फक्त जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपला कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, जे काय तुमची शेतीची कामे करायची असेल तुम्हाला तुरे ती कामे जे आहे शेतकऱ्यांनी आपले दुपारच्या आत करून घ्यावीत आणि दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान रात्रीपर्यंत म्हणजे सायंकाळच्या दरम्यान जर म्हणलं तर सायंकाळ दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील आणि रात्रीच्या दरम्यान हवामान आपलं पावसाचा जोर कमी राहील. म्हणजे जे आहे तुम्हाला जी काय शेतीची तुमची कामे करायची असेल ही कामे तुम्हाला जे आहे दुपारपर्यंत शेतकऱ्यांनी करून घ्यावीत, कारण की रोज जो पाऊस पडणार म्हणजे 30 मेपर्यंत जो पावसाचे वातावरण आपलं पाहायला मिळत आहे, हा जो पाऊस आहे रोज दुपारनंतर पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे चक्रीवादळ या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि हे चक्रीवादळ जे आपल्याला या ठिकाणी तर बंगालच्या उपसागरामध्ये शक्ती चक्रीवादळ हे तयार झालेले आहे. तर याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रावर होणार का? तर शेतकरी मित्रांनो जे आहे महाराष्ट्रावर जे आहे आपल्याला याचा परिणाम आपल्याला जे आहे होणार आहे, कारण की राज्यामध्ये आता जसा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्याही पेक्षा जास्त पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यतासुद्धा या ठिकाणी होणार आहे. मुंबई भागामध्ये तसेच जे आपल्याला मुंबई साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पाहायचं म्हणलं किंवा जो विदर्भातील जे आहे जे चंद्रपूरचा जिल्हा जे आहे चंद्रपूरच्या भागामध्ये आपल्याला जे आहे 21-22 तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 18, 19, 20 तारखेपर्यंत राज्यातील पावसाचा जोर थोडा मध्यम स्वरूपाचा राहील, म्हणजे याच्याही म्हणजे थोडंफार ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, परंतु याच्याही पेक्षा जास्त पाऊस आपल्याला जे आहे 21 तारखेपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. 21 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये मुंबई, मराठवाडा तसेच जे आहे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे या सर्व भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांनी शक्यतो जे आपले जी काय शेतीची कामे असेल ते शेतकऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी 3 दिवसाच्या आत आपले करून घ्यावीत, कारण की याच्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो याच्याही पेक्षा जास्त मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.